नमस्कार, मी कुंभार सर. माझी शाळा नवभारत हायस्कूल कुसूर. तशी ही शाळा छोटी आहे, पण या शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण असं उच्च दर्जाचं शिक्षण देण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. यामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि विद्यार्थ्यांना विविध उपक्रमातून एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील असतो. त्याचबरोबर आमच्या शाळेचं एक ध्येय आहे की आमच्या शाळेतून शिकून गेलेले जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारची नोकरी आणि उच्च पदावर असणारी नोकरी त्या ठिकाणी प्राप्त व्हावी. आणि हे करत असताना त्या ठिकाणी त्यांना जे मार्गदर्शन लागणार आहे ते मार्गदर्शनसुद्धा या आमच्या विद्यालयातून केले जाते. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर मागील वर्षी एक मोठ्या प्रमाणात अशी पोलीस भरती त्या ठिकाणी संपन्न झाली आणि या पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून आम्ही जे काही विद्यार्थी 12वी पास झालेले आहेत आणि पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांना एक प्रकारचं मार्ग, एक प्रकारची दिशा दाखवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या विद्यालयामध्ये तशा प्रकारचं पोलीस भरती मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं होतं. अशाच प्रकारे आम्ही विविध स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन आम्ही आमच्या विद्यालयामध्ये करतो. आमच्या विद्यालयातील विद्यार्थी पुढे जाऊन त्या ठिकाणी सुजाण नागरिक बनावेत हाच आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद. हे आमचे मुख्याध्यापक आदरणीय क्षीरसागर सर हे आपल्या शाळेबद्दल अधिक माहिती या ठिकाणी देतील.
नमस्कार, मी श्री क्षीरसागर सचिन गणपतराव, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित नवभारत हायस्कूल कुसूर, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी कार्यरत आहे. आत्ताच माझे सहकारी मित्र श्री कुंभार सर यांनी शाळेतील काही उपक्रमाबद्दल थोडीशी ओझरती माहिती दिलेली आहे. शाळा आमची तशी पाहिली तर दुर्गम भागातील आहे. आजूबाजूचा परिसर अत्यंत डोंगरी भाग आहे आणि असं असून देखील सुद्धा या ठिकाणी प्रामुख्यानं जे ज्ञानदानाचं कार्य केलं जातं ते अत्यंत प्रभावीपणे केलं जातं. खास करून मुलांची शैक्षणिक गुणवत्ता या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवली जाते आणि यातूनच अनेक उपक्रम या ठिकाणी प्रामुख्यानं राबवले जातात. उद्देश एवढाच असतो की त्यातून मुलांचा सर्वांगीण विकास साधण्याचं काम केलं जावं आणि ते साधण्याचं काम या ठिकाणी केलं जातं.
खास करून सांगायचं झालं तर विविध उपक्रमापैकी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, व्यक्तिमत्व विकास शिबिर, त्याचबरोबर अनेक प्रकारची व्याख्यानं या ठिकाणी आयोजित केली जातात. उद्देश एवढाच असतो की मुलांची बौद्धिकता वाढावी, वैचारिकता वाढावी आणि मुलांचा शैक्षणिक विकास व्हावा. प्रामुख्यानं बघा, मुलांना वैज्ञानिक प्रयोग, त्याचबरोबर प्रात्यक्षिक, स्वच्छता, समृद्धी, सामाजिक सेवा, त्याचबरोबर आरोग्य जागरूकता, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन अशा प्रकारचे अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. यावर्षी केंद्र शासनामार्फत आर्थिक दुर्बल घटकांसाठी प्रामुख्यानं घेण्यात आलेली जी NMMS परीक्षा होती, या परीक्षेमध्ये आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश या ठिकाणी प्राप्त केलेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं राष्ट्रीय जी शिष्यवृत्ती आहे यामध्ये संदीप सोहम पाटील याला 48,000 रुपये शिष्यवृत्ती प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर सारथी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थिनी कु शिंदे सानवी संतोष हिला 38,400 रुपये इतकी स्कॉलरशिप प्राप्त झालेली आहे. तरी माझी विनंती आहे की आपल्या पाल्यांना व आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांना आमच्या शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी आपण प्रामुख्यानं प्रेरणा द्यावी, त्यांना प्रवृत्त करावं अशी माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.